नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, सध्या टेम्परेचर प्रमाण वाढलं आहे आणि अरबी समुद्रामध्ये दहा तारखेपासूनच एक ते अरबी समुद्र आणि बंगालचा उपसागर या दोन्ही समुद्रामध्ये दहा तारखेपासून पावसाळी वातावरण बंगालच्या उपसागरामध्ये तयार होत आहे आणि या प्रभावामुळे काही राज्यामध्ये दहा, अकरा, बारा या तारखेला जोरदार पाऊस पडणार आहे. तसेच महाराष्ट्रात देखील काही जिल्ह्यांमध्ये या तारखांना पाऊस पडण्याचा अंदाज आहे आणि काही जिल्ह्यांमध्ये ढगाळ वातावरण राहणार आहे, परंतु काही जिल्ह्यांमध्ये चांगल्या जोरदार सरी येण्याचा अंदाज आहे. तर आपण पाहणार आहोत या तारखेला कोणत्या कोणत्या जिल्ह्यात पाऊस पडणार आहे ते. तर शेतकरी मित्रांनो, दहा तारखेपासून बंगालच्या उपसागरामध्ये जे पावसाळी वातावरण तयार झालं आहे त्याचा प्रभाव हा अकरा तारखेला चेन्नई तसेच बेंगलोर, कर्नाटक या भागामध्ये अकरा बारा तारखेला पावसाचा अंदाज आहे. तसेच इकडे पाहिला असता शेतकरी मित्र, अकरा आणि बारा तारखेला पावसाचा अंदाज आहे आणि नंतर तेरा तारखेला महाराष्ट्रात जवळजवळ बऱ्याच जिल्ह्यांमध्ये वातावरण ढगाळ राहणार आहे. सांगली, सातारा, सोलापूर, बीड, संभाजीनगर, नांदेड या भागामध्ये वातावरण ढगाळ राहणार आहे त्या तारखेपासून. तसेच चौदा तारखेला देखील वातावरण हे ढगाळ राहणार आहे आणि पंधरा तारखेला पंधरा तारखेला देखील नाशिक, जळगाव, अकोला या भागामध्ये वातावरण ढगाळ राहून नाशिकच्या काही भागामध्ये नॉर्मल पावसाचा शिडकाव पंधरा तारखेला होण्याचा अंदाज आहे शेतकरी मित्र. आणि हाच हेच वातावरण सोळा तारखेला देखील ढगाळ राहणार आहे. सोळा आणि सतराला देखील ढगाळ राहणार आहे आणि सोलापूर, नांदेड या भागामध्ये एक लो प्रेशर तयार होत आहे आणि याचा प्रभाव हा महाराष्ट्रात अठरा तारखेला जाणवण्याचा अंदाज आहे. तर शेतकरी मित्र, अठरा अठरा तारखेला नांदेड, अकोला या भागामध्ये नॉर्मल पाऊस पडण्याचा अंदाज आहे. तसेच नागपूर या भागामध्ये अठरा तारखेला पावसाचा शिडकाव होण्याचा अंदाज आहे. तसेच एकोणीस तारखेला एकोणीस तारखेला देखील पावसाळे वातावरण आहे. तर एकोणीस तारखेला नांदेड, सोलापूर, लातूर या ठिकाणी चांगला जोरदार पाऊस होण्याचा अंदाज आहे. लातूर आणि उदगीर, अहमदपूर या ठिकाणी चांगला जोरदार पाऊस होण्याचा, देगलूर या ठिकाणी चांगला जोरदार पाऊस होण्याचा अंदाज आहे. तसेच इकडे पाहिला असता बीडच्या काही भागामध्ये देखील.
एकोणीस तारखेला नॉर्मल पावसाचा शिडकावा होण्याचा अंदाज आहे आणि इतर जिल्ह्यामध्ये वातावरण हे ढगाळ राहणार. परंतु शेतकरी मित्र, सध्या तरी याचा प्रभाव दाखवत आहे, पण तरी वातावरणात परत बदल होऊ शकतो. तर शेतकरी मित्र, वीस तारखेला देखील काही जिल्ह्यामध्ये परत पावसाचे वातावरण आहे. तर हे अहमदनगर या काही भागामध्ये, तसेच सातारा, बारामती, जेजुरी या भागामध्ये देखील थोडा नॉर्मल पावसाचा शिडकावा होण्याचा अंदाज आहे. तसेच इकडे पाहिलं असता जत, सांगली या भागामध्ये देखील नॉर्मल पाऊस पडू शकतो आणि इतर जिल्ह्यामध्ये वातावरण पूर्णतः बऱ्याच अंशी ढगाळ राहण्याचा अंदाज आहे वीस तारखेला देखील. आणि शेतकरी मित्र, नांदेड, पुसद या ठिकाणी देखील पावसाचा अंदाज आहे वीस तारखेला. अठरा, एकोणीस आणि वीस तारखेला देखील नांदेडच्या भागामध्ये तसेच लातूरच्या भागामध्ये पावसाचा अंदाज. तसेच एकवीस तारखेला अकोला, अमरावती, नागपूर या भागामध्ये जोरदार पावसाचा सरी येण्याचा अंदाज आहे. तसेच मग अशी चॅनल आपली ताजे अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.